नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2. टप्पा 2ची जाहिरात आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. मनोरमा बहुउद्देशीय विकास मंडळ, लष्करी बाग, नागपूर. संस्था कोड दिला आहे. मनोरमा बहुउद्देशीय विकास मंडळ, लष्करी बाग, नागपूर या व्यवस्थापनाच्या 1 अखिलेश हायस्कूल, साटक, तालुका पारशिवनी. 2 अखिलेश हायस्कूल, माहुली, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. शाळेमध्ये नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी दोन शाळा दिल्या आहे. या दोन शाळेमध्ये नमूद केलेल्या पदासाठी जे उमेदवार आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असेल किंवा असलेल्या पैकी उमेदवारांनी व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय पदनिहाय रिक्त पदांचा तपशील, मान्य दिनांक 14 फेब्रुवारी 2025. अनुक्रमांक 1 माध्यम मराठी. पद किंवा पदाचे नाव graduate teacher standard 9 to 10. पदवीधर शिक्षकाची जागा आहे. ग्रॅज्युएट टीचर, वर्ग 9वी ते 10वी. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन consolidated pay GT 9 to 10 18,000, 18,000 रुपये मानधन. अनुदान प्रकार एडेड अनुदानित. विषय मॅथमॅटिक्स, गणित विषयाची जागा आहे. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन. एकूण पदे एक जागा. अनुक्रमांक 2 माध्यम मराठी. पद graduate teacher standard 9 to 10. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन consolidated pay GT 9 to 10 18,000, 18,000 रुपये मानधन. अनुदान प्रकार एडेड अनुदानित. विषय सोशल सायन्स. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन. एकूण पदे एकूण दोन जागा. टोटल दोन्ही अनुक्रमांक 1 आणि अनुक्रमांक 2 मिळून एकूण तीन जागा, टोटल तीन जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना. समांतर आरक्षण, अनुसूचित जाती एक पद महिलासाठी राखीव. मित्रांनो, या ठिकाणी समांतर आरक्षण अनुसूचित जाती एक पद महिलासाठी राखीव आहे.
समांतर आरक्षणाव्यतिरिक्त रिक्त पदाचा तपशील. एक, अनुसूचित जाती एक पद. दोन, EWS एक पद. तर आधी सुरुवातीला आपण पाहिलेलं आहे, समांतर आरक्षणासाठी एक जागा आहे. त्यानंतर समांतर आरक्षणाव्यतिरिक्त आहे एक जागा, अनुसूचित जातीकरिता एक पद आहे आणि दोन, EWS करिता एक पद आहे. त्यानंतर महत्त्वाची सूचना आहे खाली. एक, वरील सर्व पदासाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टलवर दिलेल्या अटी व नियम सर्व उमेदवारासाठी बंधनकारक आहे. तर मुद्दा क्रमांक 1मध्ये सांगितलेलं आहे की वरील सर्व जे काही पदं आहे, या पदांसाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टलवर ज्या काही अटी व नियम दिले आहे, ते सर्व उमेदवारांसाठी बंधनकारक आहे. दोन, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 TAIT, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, टीचर्स ॲप्टिट्यूड इंटेलिजन्स टेस्ट प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली ही वेबसाईट दिली आहे, https://TAIT TET2022mahateacherrecruitment.org.in हे दिलेले जे संकेतस्थळ आहे, या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीतून ऑनलाईन अर्ज करू शकतील. तीन, शिक्षण सेवक भरतीकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी पदभरतीची सविस्तर जाहिरातीसाठी पवित्र पोर्टलच्या संकेतस्थळाला भेट द्यावी. म्हणजे अर्ज जे काही उमेदवार करणार आहे, त्यांनी पवित्र पोर्टलच्या संकेतस्थळाला भेट द्यायची आहे. चार, इयत्ता पाचवी ते आठवी ऑब्लिक इयत्ता नववी ते दहावी या गटातील पदांसाठी अर्ज करणारा उमेदवार अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 TAIT या चाचणीस प्रविष्ट असणे आवश्यक आहे. सचिव, मनोरमा बहुउद्देशीय विकास मंडळ, लष्करी भाग, नागपूर. मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक दिला आहे, 9423100503. क्रमांक 2, श्री गजानन शिक्षण संस्था, श्री गजानन महाराज इंग्लिश स्कूल, Shegaon, 444203, district Buldhana, MS, Maharashtra. Contact number दिला आहे. कॉन्टॅक्ट नंबर पहा, 8669638088 आणि हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. रिक्रुटमेंट, भरती भरती करण्यात येत आहे. Applications are invited on plain paper for the following post. खालील पदांकरिता अर्ज मागवण्यात येत आहे प्लेन पेपरवरती. Send the application in the name of headmistress. हेडमिस्ट्रेसच्या नावाने अप्लिकेशन, अर्ज सादर करायचा आहे, पाठवायचा आहे. श्री गजानन महाराज इंग्लिश स्कूल, शेगाव. हेडमिस्ट्रेसच्या नावाने अर्ज करून श्री गजानन महाराज इंग्लिश स्कूल, शेगाव या नावाने अर्ज करायचा आहे. Along with updated resume and photocopies of certificates by email to, हा दिलेला ईमेल ॲड्रेस आहे, Only on or before 15 March 2025. 15 March किंवा 15 मार्च 2025च्या आधी आपल्याला अपडेटेड रिझ्यूम, उमेदवारांना अपडेटेड रिझ्यूम आणि फोटोकॉपीजच्या सर्टिफिकेटसहित दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर केवळ 15 तारखेच्या आत किंवा 15 तारखेपर्यंत पाठवायचा आहे. 2025, 15 मार्च 2025पर्यंत रिझ्यूम पाठवायचा आहे अपडेटेड. पदांचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number 1, 2, 3, 4, 5. Post, पदाचे नाव assistant teachers, subject physics, required qualification BSc and MSc with B.Ed. तर पहा, विषय दिला आहे, असिस्टंट टीचर्सच्या जागा आहे. सिरियल नंबर वन, टू, थ्रीमध्ये पहा, विषय आहे फिजिक्स, मॅथमॅटिक्स, बायोलॉजी. या तीनही पदासाठी रिक्वायर्ड क्वालिफिकेशन, आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे BSc and MSc with B.Ed. त्यानंतर पहा, serial number 4 and 5, पदाचे नाव असिस्टंट टीचर, विषय दिला आहे इंग्लिश. त्यामध्ये पहा, क्वालिफिकेशन दिलेलं आहे MA in English with B.Ed. त्यानंतर अनुक्रमांक 5, सिरियल नंबर 5, विषय संस्कृत, पदाचे नाव आहे असिस्टंट टीचर, रिक्वायर्ड क्वालिफिकेशन, आवश्यक शैक्षणिक पात्रता MA in Sanskrit with B.Ed. Information, सूचना. Note 1: preference will be given to the candidate having experience and salary is negotiable for those candidates. तर या ठिकाणी स्पष्ट सूचना दिली आहे उमेदवारांसाठी की अनुभवी उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल आणि त्यांना चांगले मानधन या ठिकाणी किंवा पगार दिला जाणार आहे. दोन, the संस्था requires employees in accordance with the aims and objective. तीन, all rights are reserved with the competent authority. Headmistress, तारीख दिली आहे 25/2/2025. क्रमांक 3, मा जगदंबा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, पांढरकवडा, रजिस्टर नंबर 136. पाहिजेत. मित्रांनो, ही जाहिरात मा जगदंबा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, पांढरकवडा येथील आहे. पाहिजेत. मा जगदंबा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, पांढरकवडा, रजिस्टर नंबर 136. ॲड्रेस दिला आहे: मुख्य कार्यालय, आबासाहेब पारवेकर संकुल, दुसरा माळा, शास्त्रीनगर, पांढरकवडा, कार्यक्षेत्र यवतमाळ जिल्हा. या संस्थेच्या पांढरकवडा मुख्य शाखा मुख्यालय, घाटंजी शाखा, मुकुटबन शाखा तसेच वणी शाखेकरिता खालीलप्रमाणे पदभरती करणे आहे. तर या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे दिलेल्या शाखांमध्ये किंवा शाखांकरिता. अनुक्रमांक 1, पदनाम, पदाचे नाव शाखा व्यवस्थापक पत सॉरी पदसंख्या एकूण तीन जागा. शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेचा पदवीधर ऑब्लिक सहकार विभाग, नागरी पतसंस्था अथवा बँकेचा किमान 5 वर्षाचा अनुभव असावा. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2, पदाचे नाव, पदनाम सहाय्यक अधिकारी. पदसंख्या एकूण तीन जागा. शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेचा पदवीधर ऑब्लिक सहकार विभाग, नागरी पतसंस्था अथवा बँकेचा किमान 3 वर्षाचा अनुभव असावा. त्यानंतर आहे अनुक्रमांक 3, पदनाम, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. पदसंख्या एकूण 12 जागा. कनिष्ठ लिपिक या पदाच्या 12 जागा आहेत. शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेचा पदवीधर किंवा सहकार विभाग, नागरी पतसंस्था अथवा बँकेचा अनुभव असल्यास प्राधान्य. त्यानंतर आहे अनुक्रमांक 4, पदाचे नाव, पदनाम शिपाई. पदसंख्या एकूण पाच जागा. शैक्षणिक अर्हता 10वा वर्ग उत्तीर्ण आणि अनुभव असल्यास प्राधान्य. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पदाकरिता पात्र उमेदवारांनी दिनांक 9/3/2025 म्हणजेच 9 मार्च 2025 रोजी रविवारी आबासाहेब पारवेकर संकुल, दुसरा माळा, शास्त्रीनगर, पांढरकवडा येथे प्रत्यक्ष मुलाखतीकरिता मूळ शैक्षणिक व छायांकित प्रतीसह, म्हणजेच ओरिजिनल शैक्षणिक व त्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या झेरॉक्स प्रतीसह, म्हणजे छायांकित प्रतीसह सकाळी 11 ते 2 यावेळेस हजर राहावे. उमेदवारांचे वेतन पात्रता व अनुभव विचारात घेऊन ठरवण्यात येईल. वरील पदांकरिता उमेदवाराचे वय 18 वर्षापासून ते 40 वर्ष असावे. मुलाखतीकरिता येणाऱ्या उमेदवारांना स्वखर्चाने यावे लागेल. कोणत्याही प्रकारचा खर्च संस्थेकडून दिला जाणार नाही. महत्त्वाची सूचना दिली आहे. उमेदवारांचे वय 18 वर्ष ते 40 वर्षपर्यंत असावे. मुलाखतीकरिता येणाऱ्या उमेदवारांना स्वखर्चाने यावे लागेल. कोणत्याही प्रकारचा खर्च संस्थेकडून दिला जाणार नाही. अध्यक्ष गजानन अ बेजकीवार, उपाध्यक्ष काशीनाथ के मिलमिले, माननीय सचिव रमेश ना भुरे, व्यवस्थापक सचिन सु अग्रवाल. मोबाईल नंबर दिला आहे 9404826565.